cricket हा भारतीयांचा लोकप्रिय खेळ हे सर्वांनाच माहीत आहे, पण भारत आणि पाकिस्तान सामन्याला चाहते जरा जास्तच उत्सुक असतात. पण यावेळेस I C सीने काही घोषणा केल्यात, त्यामुळे हा सामना अजूनच इंटरेस्टिंग ठरणार आहे. दरवर्षीप्रमाणे I C C champion trophy दोन हजार पंचवीस स्पर्धेची सुरुवात ही एकोणीस फेब्रुवारीपासून होणार आहे. यामध्ये I C सीने दोन गट केलेत, त्यात ए आणि बी यांचा समावेश आहे. तर I C सीच्या नवीन घोषणेचा भारत आणि पाकिस्तानच्या मॅचवर काय परिणाम होणार पाहूयात आपल्या व्हिडिओमधून. फेब्रुवारीला होणाऱ्या I C C champion ट्रॉफीमध्ये आठ संघ एकमेकांविरुद्ध लढणार आहेत. याचे विभाजन चार चार संघ असे दोन गटात केले आहे. यातील ए गटात टीम india सोबत पाकिस्तान, बांगलादेश आणि न्यूझीलंड हे देश आहेत. तसेच टीम india च्या सामन्याला वीस फेब्रुवारीपासून सुरुवात होणार आहे. मात्र साऱ्या cricket चाहत्यांचं लक्ष हे तेवीस फेब्रुवारीकडे लागून राहिले, कारण टीम india विरुद्ध पाकिस्तान या दोन कट्टर प्रतिस्पर्ध्यांमध्ये महामुकाबला होणार आहे. भारत आणि पाकिस्तान सामना हा नेहमीच रंगतदार असतो, पण यावेळेस I C सीच्या नवीन घोषणेमुळे हा सामना मजेशीर होणार हे दिसून येते. I C C प्रत्येक महिन्यात तीन खेळाडूंची प्लेअर ऑफ the month म्हणून निवड करते आणि cricket चाहत्यांकडून त्यातील एका खेळाडूला विजयी करते. मात्र त्याआधी मोठी अपडेट समोर आली आहे. चॅम्पियन्स ट्रॉफी आधीच I C सीने सहा फेब्रुवारीला जानेवारी महिन्यातील तीन खेळाडूंची नावे जाहीर केलीत. यात वेस्ट इंडिजचा जॉमन वॉरिकन, टीम india चा वरुण चक्रवर्ती आणि पाकिस्तानचा नोमन अली आहेत. त्यामुळे सामन्याआधीच रस्सीखेच सुरू झाली आहे. दोन हजार चोवीस मध्ये वरुण चक्रवर्तीने कमबॅक केले होते. त्याने इंग्लंड विरुद्ध पाच पैकी चार असे टी ट्वेंटी सामने खेळले होते आणि चार सामन्यात चौदा विकेट घेतल्या होत्या. तसेच नोमन अलीने वेस्ट इंडिजच्या कसोटी सामन्यात सोळा विकेट घेतल्या होत्या, तर जॉमनला पाकिस्तान विरुद्ध सामन्यात सहा विकेट घेण्यात यश मिळाले. त्यामुळे जॉमनला हा पुरस्कार मिळेल याची शक्यता कमीच आहे. त्यामुळेच I C सीच्या या घोषणेमुळे india आणि पाकिस्तान टीममधील दोन खेळाडूंमध्ये रस्सीखेच सुरू झाली आहे. आता I C C पुरस्कारासाठी नोमन आणि वरुण या दोघांपैकी कोणाला सर्वोत्तम खेळाडू ठरवते याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले. याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.